जेलमध्ये असलेल्या Sachin Wazeनी Anil Deshmukh यांच्यावर गंभीर आरोप केलेत. Anil Deshmukh हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे याचे पुरावे सीबीआयकडे दिलेले आहेत असा आरोप वाझेंनी केलाय आणि याबाबत फडणवीसांना पत्र लिहिल्याची माहिती वाझेंनी दिली आहे. तर या पत्रामध्ये जयंत पाटील यांच्यासह इतरांचीही नावं वाझेंनी लिहिली आहेत, त्यामुळे खळबळ उडाली आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण पाहतोय. Sachin Wazeनं महत्त्वाचे हे आरोप, गंभीर आरोप Anil Deshmukh यांच्यावर केलेत.
जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर.
Please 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 please.
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है.
Sir, please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला.
और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है.
No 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 no, please please
सुनवाई में क्या हुआ था?
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है.
please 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 close this, please. अरे यार, please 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 shut your camera, please.
मैंने सारे evidence उनको दे दिए हैं. मैंने सारे Evidence मैंने दे दिए.
Not allowed. This is not, this is not, this is not going.
करा लो।
मैं तैयार हूँ.
और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने रखा
गाडीमध्ये चला,
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है. जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर.
Please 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 please
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है.
please चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला.
और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है.
सुनवाई में क्या हुआ था?
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है.
Please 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 close this, please. अरे यार, please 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 shut your camera, please.
मैंने सारे evidence उनको दे दिए हैं. मैंने सारे Evidence मैंने दे दिए.
Not allowed. This is not, this is not, this is not going.
करा लो।
मैं तैयार हूँ.
और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने रखा
गाडीमध्ये चला,
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले. तो गोविंद, सगळ्यात महत्त्वाची बातमी गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय फडणवीस आणि देशमुखांमधले आरोप प्रत्यारोप आणि त्यानंतर पेनड्राईव्ह पॉलिटिक्स आणि यामध्ये आता वाझेंचं हे स्टेटमेंट कसं नेमकं या सगळ्या घटनेकडे पाहायचंय? पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आलेला आहे. राजकीय वर्तुळामध्ये खळबळ माजली आहे. जयंत पाटील यांचं सुद्धा नाव आता वाझेंनी घेतलंय.
नक्कीच अनुपमा, विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यावेळेला अशा पद्धतीचे आलेले स्टेटमेंट ही निवडणुकीवर नक्कीच परिणाम करणारे आहेत. आणि आजचं जे स्टेटमेंट आहे Sachin Wazeंचं हे खूपच धक्कादायक आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की या जे 100 कोटीचे जे आरोप झाले होते, जे अनिल देशमुखांना ज्या पद्धतीचे पैसे पोहोचवले जात होते ते पीएनच्या माध्यमातून कशा पद्धतीने पोहोचवले जात होते याचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि तेच पुरावे सीबीआयला दिलेले असल्याचंही त्यांनी या ठिकाणी खुलासा केलेला आहे. आणि आतापर्यंत Anil Deshmukh आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वार प्रतिवार सुरू होते, एकमेकांवर आरोप सुरू होते.
पेनड्राईव्ह या ठिकाणी दाखवले जात होते. परंतु याच्यामध्ये आज एक नव्या वादाची भर पडते आहे, ती म्हणजे यांनी जे पत्र फडणवीसांना लिहिलेलं आहे Sachin Waze यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये मी जयंत पाटलांचंही नाव घेतलेलं आहे. त्यामुळे जयंत पाटलांचं नाव कोणत्या अनुषंगानं घेतलं गेलं, जयंत पाटलांना यांच्यामार्फत पैसे देण्यात आले का, आणखी कशासाठी जयंत पाटलांचा यांच्याशी संपर्क आला, या सगळ्या गोष्टींचा खुलासा आता होणं गरजेचं आहे आणि जयंत पाटील याबाबतचा खुलासा करतील. परंतु एकूणच महाविकास आघाडी ज्या पद्धतीने आक्रमक झालेली आहे, त्याच वेळेला महायुती ज्या पद्धतीने वार प्रतिवार करते आहे, त्यामुळे कुठेतरी याला पॉलिटिकल किनार जरी असली तरी याच्यामध्ये तथ्यता किती आहे, याच्यामागचे जे पुरावे आहेत, सबळ पुरावे जे आहेत ते कोण कशा पद्धतीने सादर करत आहे. कारण का Anil Deshmukh जे आहेत ते सध्या या ठिकाणी जामिनावर बाहेर आहेत. 13 महिने तुरुंगवास यांनी या सर्व प्रकरणामध्ये भोगलेला आहे आणि याच्यामध्ये माजी आयुक्त असतील किंवा या सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे लेटर बॉम्ब टाकल्याचेही आपण पाहिलं होतं आणि त्या अनुषंगानं या सगळ्या प्रकरणाला वेगवेगळ्या किनार आहेत. आणि याच्यामध्ये आज राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील या सगळ्या प्रकरणानंतर काय भूमिका मांडतात हे पाहावं लागणार आहे. परंतु Sachin Waze यांचं स्टेटमेंट हे राजकीय वर्तुळात खळबळ माजवणार आहे हे मात्र नक्की.
अगदी गोविंद, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Anil Deshmukh जरी आता जामिनावर बाहेर असले तरी सीबीआयकडे सबळ पुरावे नाहीत म्हणून त्यांना हा जामीन मंजूर झालेला आहे. त्यांच्या मुलांना सुद्धा 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन हेच आरोप डिनाय केले होते की आरोग्याच्या बेसिसवर त्यांना जामीन मिळालेला नाहीये, तर त्यांना सबळ पुरावे नसल्यामुळे जामीन मिळालेला आहे. हे सगळं असताना इकडे वाझे म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहे, सीबीआयला दिलेले आहेत. कसं नेमकं ह्या कायदेशीर बाबींकडे कसं बघायचं? येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या आधी अशा प्रकारे राजकारण तापवण्याचा प्रयत्न होतोय का? कसं नेमके हे दोन अँगल आहेत?
नक्कीच याच्यामध्ये हे दोन अँगल असल्याचं 100% म्हणता येईल, कारण का एकीकडे त्या कोणत्याही व्यक्तीला कुठल्याही न्यायालयीन प्रकरणामध्ये जामीन देत असताना त्याच्या विरोधात सबळ.
गोविंद, फक्त एक मिनिटासाठी मी आपल्याला थांबवते. सुषमा अंधारे आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. काही वेळापूर्वी अतुल भातखळकर भाजपचे प्रवक्ते त्यांच्याबरोबर बोललो आपण आणि सातत्यानं त्यांनी आरोप केलेले आहेत Anil Deshmukh आणि एकंदरीतच त्यांचे हे सगळा जो एक गँग होती असं त्यांनी म्हटलेलं होतं. सुषमाजी, आपण ही प्रतिक्रिया तेव्हा ऐकली नसेल, मात्र अतुल भातखळकरांनी मोठे आरोप केलेत. तर Sachin Waze आज पुन्हा एकदा स्टेटमेंट दिलेलं आहे, प्रतिक्रिया दिली आहे मीडियाला की देशमुखांनी पीएद्वारे पैसे घेतलेले आहेत आणि त्याचे पुरावे मी सीबीआयकडे दिलेत.
नाही, लक्षात घ्या, हे राणेंची दोन पोरं किंवा चित्रा वाघ किंवा भातखळकर किंवा कंबोज किंवा नवनीत राणा यासारख्या नॉइझी गँग काय बोलतात याच्यात काही मला काही फार रस नाही आणि त्यावर मला जायचं नाहीये. मुद्दा हा आहे की Sachin Waze ला इतके दिवस का लागले पत्र लिहायला?
Sachin Waze आत्ताच का पत्र लिहितो? हे टायमिंग किती महत्वाचं आहे की जेव्हा Anil Deshmukh रीतसर पत्रकार परिषद घेऊन फडणवीसांवर काही आरोप करतात, फडणवीसांनी त्यांना ठरवून कशा पद्धतीने अजित पवार असतील किंवा आदित्य ठाकरे असतील किंवा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील या सगळ्यांवर आरोप करायला कसा दबाव आणला या संबंधाने जेव्हा Anil Deshmukh सांगतात तेव्हाच नेमकं Sachin वाझेंचं पत्र येतं. बरं, Sachin वाझेंना पत्र लिहायचं आहे तर Sachin Waze एखाद्या न्यायसंस्थेच्या जी काही प्राधिकृत संस्था असते त्यांच्या पदाधिकाऱ्यांना पत्र का लिहित नाहीत? ते पत्र ते फडणवीसांनाच का लिहितात? जेव्हा फडणवीसांवरच फडणवीस स्वतः संशयाच्या भोवऱ्यात आहेत, फडणवीस स्वतः अनेक माध्यमांवरून सांगतात की मी सरकार पाडलंय, मी आमदार फोडलेत, मी हे सगळं केलंय, अशा फडणवीसांना का बरं ते पत्र लिहितात? म्हणजे फडणवीस अडचणीत आहेत म्हणून वाझे फडणवीसांची मदत करत आहेत हे.
सुषमाजी, आपला आवाज पोहोचत नाहीये. माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय? काही तांत्रिक अडचणी झाल्यात, मात्र सुषमा अंधारे यांनी गंभीर आरोप आता केलेले आहेत. तर आत्ताच ही वेळ का साधली आहे, हेच टायमिंग का? आणि हाच प्रश्न घेऊन मी पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडे जाते. गोविंद, हा प्रश्न आपण विचारलेला होता की हेच टायमिंग का, राजकारण कुठेतरी तापवलं जात आहे का?
नक्कीच यावरून राजकारण तापवण्याचा हा महायुती असेल, महाविकास आघाडी या दोघांकडूनही प्रयत्न होत असल्याचं पाहायला मिळते. कारण का काही वेळापूर्वी ज्यावेळेला आपण अतुल भातखळकरांशी बोललो त्यावेळेला त्यांनीही हाच प्रश्न उपस्थित केला होता की माजी गृहमंत्री Anil Deshmukh याबाबतचे खुलासे करण्यासाठी एवढा वेळ का घेतला. तोच प्रश्न आता या ठिकाणी सुषमा अंधारे उपस्थित करता आहेत की बाबा Sachin वाझेंना हे पत्र लिहिण्यासाठी कुठल्या न्यायसंस्थेकडे का न लिहिता किंवा एवढ्या दिवसानंतर ते राज्याच्या गृहमंत्र्यांना पुन्हा देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहितात, त्यामुळे याच्यामागे नक्की काय कारण आहे? तर हे दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. परंतु याच्यामधल्या फॅक्ट ज्या आहेत त्या सगळ्यात महत्त्वाच्या अशा आहेत की या ठिकाणी जे Anil Deshmukh जे आहेत ते जामिनावर आहेत आणि त्यांना जामीन जो देण्यात आलेला आहे की त्यांच्याबाबत ते कुठलेही सबळ पुरावे नसल्यामुळे त्यांना जामीन देण्यात आल्याचं न्यायालयानं म्हटलेलं आहे, हे उघड सत्य आहे. परंतु या आत्ता जे या ठिकाणी Sachin वाझेंनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की मी पीएला पैसे देत होतो, पीएच्या मार्फत पैसे दिले जात होते, त्यामुळे पीएला दिलेले पैसे हे कुणाच्या आदेशावरून दिले जात होते, पीए कशा पद्धतीने कलेक्ट करत होता, तो कुणाला कशा पद्धतीने पोहोचवत होता, याबाबतची सगळी चौकशी होईलच. परंतु या अनुषंगाने पुन्हा जो वाद निर्माण झालेला आहे, अगदी 3 ते 4 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन घातलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये वाद प्रतिवाद होऊन एकामेकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा हा सगळा जो राजकीय डाव आहे तो असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच्यातलं सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, आज जे नव्यानं नाव आलेलं आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील यांचंही नाव पत्रकारांनी ज्या वेळेला विचारलं, तुम्ही पत्र लिहिलंय देवेंद्र फडणवीसांना, Sachin वाझेंना जे विचारलं त्यावेळेला तुम्ही अजून कोणाची नावं घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी ओझरतं जयंत पाटलांचं नाव घेतलेलं आहे. त्यामुळे जयंत पाटील आता याच्याबाबतची काय भूमिका मांडतात हे पण पाहावं लागणार आहे. परंतु एकंदरीतच या सगळ्या प्रकरणाला राजकीय किनार आल्याचंही पाहायला मिळतंय.
खरंय. गोविंद, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि वेळोवेळी या संदर्भातल्या अपडेट बातम्या आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण राजकीय वर्तुळातून पाहतोय. Sachin वाझेनं केलेल्या या आरोपांमध्ये आता जयंत पाटील यांचं सुद्धा नाव आलंय आणि फडणवीसांना या संदर्भात वाझेने पत्र लिहिलेलं आहे.
Zee 24 taas.